मित्रांनो, असा अंदाज आहे की उत्तरेकडील दोन राज्यांमध्ये 3000 पेक्षा जास्त विहिरी बांधल्या गेल्या आहेत. जरी अनेकांची दुरावस्था झाली असली, पुरातन काळात कधीतरी गाळ साचला गेला असला किंवा आधुनिक युगात कचऱ्याने भरला गेला असला तरी शेकडो विहिरी अजूनही अस्तित्वात आहेत. एकट्या नव्या दिल्लीत 30हून अधिक विहिरी आहेत. भारतात हवामान आणि भौगोलिक परिस्थितीमुळे पश्चिमेकडील राज्ये आणि उत्तरेकडील काही प्रदेशांमध्ये नेहमीच पाण्याची कमतरता दिसून येते. अशा प्रकारे गुजरात, राजस्थान आणि दिल्ली येथे अनेक सुरुवातीच्या पायऱ्यांचे अवशेष सापडतात. सर्वात जुनी पायरी असलेल्या विहिरी बहुधा सुमारे 550 इसवीपर्यंतची असावी आणि बांधकामाच्या दृष्टीने त्या सोप्या होत्या. तथापि कालांतराने त्याच्या वास्तुकला आणि सजावटीवर अधिक लक्ष दिले गेले. स्टेपवेलसाठी वापरलेली स्थानिक नावे प्रत्येक प्रदेशानुसार बदलतात. हिंदीमध्ये याला बावरी किंवा बावली म्हणतात, गुजरातीमध्ये पायरीच्या विहिरीला वाव म्हणतात. तर आज आपण ह्या व्हिडिओमधून भारतातील सर्वोत्कृष्ट stepwell जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Chand Baori, Abhaneri, Rajasthan. Chand Baori ही सर्वात नेत्रदीपक स्टेपवेलपैकी एक stepwell आहे आणि कदाचित सर्वात मोठी आहे. हे राजस्थानमधील जयपूरपासून सुमारे 90 किलोमीटर अंतरावर आभानेरी गावात आहे. हे निकुंभ राजघराण्यातील राजा चंद याने 800 ते 900च्या दरम्यान बांधले होते. 3500 पायऱ्यांसह 13 मजली खोल असलेली पायरी विहीर हर्षद माता मंदिरासमोर बांधलेली आहे. बहुतेक बॉलिवूड आणि हॉलिवूड चित्रपटांमध्ये ओळख मिळवून दिलेली ही रचना आज राजस्थानमधील एक आवडते पर्यटन स्थळ आहे. राणी की वाव, पाटण, गुजरात. राणी की वाव किंवा राणीची पायरी हे पाटण, गुजरात येथे वसलेले युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ आहे. हे राजा भीमदेव यांच्या स्मरणार्थ त्यांची विधवा राणी राणी उदयमती हिने 1050च्या सुमारास बांधले असे मानले जाते. राणी की वाव ही त्याच्या भव्य रचना आणि अद्वितीय बहुमजली मंडपांसाठी प्रसिद्ध आहे. विहिरीच्या पायऱ्या बऱ्याच रुंद आणि विविध देवदेवतांनी कोरलेल्या आहेत. हम्पी पुष्करिणी, कर्नाटक. हम्पी पुष्करणी ही चालुक्य वास्तुकलेसाठी प्रसिद्ध असलेली एक भव्य पायरी आहे. ती 15व्या शतकात बांधली गेली. या स्टेपवेलचे वैशिष्ट्य म्हणजे रोमन आर्किटेक्चर प्रमाणेच जलवाहिनीद्वारे पाणी भरले जाते. हम्पीचे अवशेष युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये सूचीबद्ध आहेत. हम्पीच्या इतर रचनांपेक्षा ही टाकी पूर्णपणे वेगळी आहे, कारण स्टेप टाकी काळ्या शिष्ट दगडांच्या बारीक तयार केलेल्या ब्लॉक्सचा वापर करून बांधली गेली आहे. stepwell पूर्णपणे भौमितीय आहे. येथे कोणतेही विस्तृत कोरीव काम नाही. stepwell सूर्यकुंड, मोढेरा, गुजरात. सूर्यकुंड हे मोढेरा येथील सूर्य मंदिरात असलेली एक पायरी आहे जी सूर्याला समर्पित आहे. हे मंदिर राजा भीमदेव यांनी पुष्पावती नदीच्या काठावर बांधले होते आणि आता ते भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या देखरेखीखाली आहे. stepwell हे भूमितीचे उत्तम उदाहरण आहे. ह्या स्टेपवेलचा वापर फक्त पाणी साठवणुकीसाठी दाखवते. सूर्यदेवाला प्रार्थना करण्यापूर्वी धार्मिक विसर्जनासाठी याचा वापर केला जात असे. stepwell राजो की बावली, नवी दिल्ली.
ही भारतातील एक प्रसिद्ध पायरी विहीर आहे, जी 100 ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण स्मारकांसह मेहरौली पुरातत्व उद्यानात आहे. राजो की बावली हे नाव राजे म्हणजेच राजा नसून गवंडी यांच्या नावावर आहे असे मानले जाते. ही stepwell दौलत खानने 1516 मध्ये बांधले आणि 2000च्या दशकाच्या सुरुवातीस पुनर्संचयित केले गेले असे मानले जाते. ही पायरी विहीर स्केल आणि आर्किटेक्चर या दोन्ही दृष्टीने एक भव्य रचना आहे. त्याला लागूनच एक छोटी मशीद बांधलेली आहे. stepwell अग्रसेन की बावली, नवी दिल्ली. अग्रसेन की बावली ही नवी दिल्लीतील कॅनॉट प्लेस जवळ रुंद stepwell आहे. अग्रसेन की बावली 103 लहान पायऱ्यांनी आणि लाल दगडाने बनलेली आहे. हे राजा अग्रसेनने बांधले असावे असे मानले जाते आणि 14व्या शतकात अग्रवाल समुदायाने त्याची पुनर्बांधणी केली होती. तथापि त्याच्या ऐतिहासिक महत्त्वापेक्षा हे ठिकाण झपाटलेल्या क्रियाकलापांसाठी देखील कुप्रसिद्ध आहे. stepwell नगर सागर कुंड, बुंदी, राजस्थान. बुंदीच्या मध्यभागी चोगान गेटच्या अगदी जवळ एकमेकांच्या शेजारी प्राचीन दगडी बांधकामात बनवलेल्या नागरसागरच्या दुहेरी पायऱ्या विहिरी आहेत. पायरी विहिरींना मूळतः जनाना सागर आणि गंगासागर असे म्हणतात, परंतु आता संयुक्तपणे नगरसागर कुंड असे नाव देण्यात आले आहे. महाराणी चंद्रभानू कुमारी यांनी 1871 ते 1875 दरम्यान महाराव राजा रामसिंग यांच्या कारकिर्दीत या विहिरी बांधल्या होत्या. लकुंडी stepwell, कर्नाटक. हम्पीच्या वाटेवर लकुंडी हे छोटेसे गाव आहे. अनेक चालुक्य मंदिरांसाठी हे गाव प्रसिद्ध आहे. हे एक लपलेले रत्न आहे जे पर्यटक नकाशावर आढळू शकत नाहीत. हे गर्दीपासून लपलेले आहे, परंतु ते इतिहास आणि वास्तुकला प्रेमींसाठी एक आश्रयस्थान आहे. लकुंडीमध्ये सुमारे 100 पायऱ्या आहेत. प्रत्येक स्थापत्य सौंदर्यासाठी या भागात अद्वितीय आणि लोकप्रिय आहे. Adalaj stepwell, Ahmedabad, Gujarat. अहमदाबादच्या उत्तरेस सुमारे 18 किलोमीटर अंतरावर गुजरातमध्ये अडालजनी वाव ही आणखी एक लोकप्रिय पायरी आहे. स्टेपवेलच्या भिंती त्याच्या अस्तित्वामागील दुःखद कथा सांगतात. तत्कालीन दांडाई देश या नावाने ओळखल्या जाणाऱ्या एक हिंदू शासक राणा वीरसिंग याने पायरी विहीर बांधण्यास सुरुवात केली, परंतु 1499 मध्ये हा प्रकल्प पूर्ण होण्यापूर्वी त्याच्या राज्यावर शेजारच्या राजाचा मुस्लिम शासक मोहम्मद बेगडा याने हल्ला करून या प्रदेशाची तोडफोड केली आणि राजाला मारले. आक्रमण करणारा मुस्लिम शासक मोहम्मद बेगडा हा देखील मृत राणी वीरसिंगची विधवा राणी रूपबा किंवा रुदाबाई या नावाने ओळखली जाणारी सुंदर राणीच्या प्रेमात पडला. मृत राजाच्या स्मरणार्थ stepwell पूर्ण करण्याचे वचन दिल्यास राणीने त्याच्याशी लग्न करण्याचे वचन दिले. मुस्लिम आक्रमणकर्त्याने इस्लामिक वास्तुकला आणि हिंदू कोरीव कामाच्या मिश्रणासह एक भव्य पायरी बांधण्यास सहमती दर्शवली, पण विहीर पूर्ण झाल्यावर राणीने त्यात उडी मारून आपला जीव सोडला. राणीजी की बावरी, बुंदी, राजस्थान. राणीजी की बावरीचा अर्थ राणी की वावप्रमाणेच राणीची पायरी असाही होतो. ही पायरी विहीर राजस्थानमधील बुंदी येथे आहे. हे नाव 1699 मध्ये राणी नाथवती यांच्या हस्ते बांधण्यात आले होते, म्हणून हे नाव पडले होते. बुंदी हे स्टेपवेलचे शहर म्हणूनही प्रसिद्ध आहे. बुंदीमध्ये सुमारे 50 टाक्या किंवा बावरी असावेत. त्यापैकी 21 टाक्या बांधण्याचे श्रेय स्वतः राणी नाथवती यांना जाते. प्राचीन भारतीय stepwell तुर्जी का झालरा, जोधपूर, राजस्थान. 1740 मध्ये बांधलेली ही ऐतिहासिक वास्तू नुकतीच उत्खनन आणि पुनर्संचयित करण्यात आली. हे स्वच्छ रेषा आणि स्वच्छ माशांनी भरलेले पाणी तुम्हाला मंत्रमुग्ध करेल. फक्त बसून पाहण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. जोधपूरमध्ये 100 पेक्षा जास्त विहिरी आहेत. काही त्याच्या अनेक अरुंद गल्लींमध्ये लपलेल्या आहेत. पन्ना मीना का कुंड, आमेर, राजस्थान. पन्ना मीना का कुंड, ज्याला पन्ना मिया की बावली म्हणूनही ओळखले जाते, जयपूर आमेर मार्गावर एक 8 मजली पायरी असलेली विहीर आहे. हे 16व्या शतकात एक प्रकारचे समुदाय एकत्रीकरण क्षेत्र म्हणून बांधले गेले होते. अशी जागा जिथे लोक पाहण्यासाठी, पोहायला किंवा शेजाऱ्याशी गप्पा मारण्यासाठी तसेच आराम करण्यासाठी येऊ शकतात. मित्रांनो, तुम्ही कोणत्या सुंदर अशा स्टेपवेलला भेट दिली आहे हे कमेंट करून नक्की कळवा. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही Mysterious World मराठी या चॅनलवर नवे आहात आणि अशा मिस्ट्रियस आणि सायन्स फिक्शन गोष्टींमध्ये आवड असेल तर प्लीज मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढे दिलेल्या बेलच्या आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही नवनवीन येणाऱ्या व्हिडिओला पाहू शकता. परत भेटू मित्रांनो एका नवीन मिस्ट्रियस व्हिडिओसोबत. जुळून राहा मिस्ट्रियस वर्ल्ड मराठीवर.